नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील Kolhapur जिल्ह्यातील 6 प्रसिद्ध पर्यटन स्थळांची माहिती पाहणार आहोत. Number 1, new palace. New palace म्हणजे छत्रपती Shahu palace. कसबा बावडा मार्गावर ही एक प्राचीन इमारत आहे. ही इमारत Kolhapur बस स्थानकापासून साधारण 3.5 किलोमीटर अंतरावर आहे. 1877 ते 1884 या कालावधीत ही इमारत बांधली गेली. काळ्या सपाट केलेल्या दगडांचा एक उत्कृष्ट नमुना बांधला आहे, जे सर्व प्रवाशांचेच मन वेधून घेते. इमारतीचे बांधकाम हे संपूर्ण मजबूत दगडामध्ये करण्यात आलेले आहे. त्याला लागूनच एक बाग आहे. त्याला दगडांच्या भिंतीचे व तारांचे कुंपण आहे. संपूर्ण इमारत 8 कोनी आहे आणि त्याच्यामध्ये बुरुज आहे. तसेच 1877 मध्ये येथे घड्याळ बसवले गेले आहे. प्रत्येक काचेवर शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी लिहिलेले आहे. येथे प्राणी संग्रहालय सुद्धा आहे. आजचे श्रीमंत शाहू महाराज यांचे हे निवासस्थान आहे. न्यू पॅलेसमधील आतील बाजूस छत्रपती शाहू महाराजांच्या वस्तू संग्रहालयासाठी जागा केली आहे. यामध्ये Kolhapur मधील राज्यकर्त्यांची सर्व माहिती दाखवली आहे. न्यू पॅलेसच्या कुंपणाच्या बाहेरील बाजूस वाहने लावण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. New palace हे महाराष्ट्रातील पर्यटनांपैकी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे आणि वर्षभरामध्ये येथे लाखो पर्यटक भेट देतात. तसेच राज्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना सहलीमार्फत New palace दाखवण्यात येतो. नंबर 2, श्री महालक्ष्मी Kolhapur. हे मंदिर महाराष्ट्रात असलेल्या मंदिरांच्या 3.5 पीठांपैकी एक आहे. मंदिराच्या बाहेर श्री काळभैरव आहे. तसेच काशी विश्वेश्वरचे मंदिर सहित 12 ज्योतिर्लिंगही आहे. त्यामुळे हे मूळ आदिमाया त्रिगुणात्मक स्वरूपिणी भगवती महालक्ष्मीचे मंदिर आहे. आजही कोल्हापूरकर अंबाबाईचे मंदिर असाच उल्लेख करतात. महालक्ष्मीचे मंदिर कोणी बांधले याबद्दल निश्चित माहिती नाही. देवस्थान समितीच्या माहितीनुसार मंदिर कर्णदेव नावाच्या राजाने बांधले असे मानले जाते. हे मंदिर शिलाहारपूर्वीच कराहटक म्हणजे कराड येथील सिंधवंशी राजाने बांधले असावे. त्यापूर्वीच ते शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध झाले होते. Kolhapur चे शिलाहार देवीचे भक्त होते. आपणास देवीचा वरप्रसाद मिळाला असल्याचा उल्लेख त्यांच्या अनेक लेखात येतो. नंबर 3, रंकाळा तलाव. रंकाळाचा उल्लेख Kolhapur चा मरीन ड्राईव्ह असा केला जातो. रंकाळा तलाव शहराच्या नैऋत्य टोकाला आहे. त्याचे क्षेत्र सुमारे 202 हेक्टर असून खोली जवळजवळ 11 मीटर आहे. तलावातील पाणी सोडण्यासाठी एक दरवाजा बांधला आहे. हा परिसर नयनरम्य करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सँडविच, भेळ, वडा, शीत पेय आदींची उपहारगृहे सुरू करण्यात आलेली आहे. संध्याकाळी या ठिकाणाला तर यात्रेचे स्वरूप असते. विविध ठिकाणाहून पर्यटक येथे भेट देण्यास येतात.
तळ्याकाठी शालिनी राजवाडा असून राजवाड्याच्या भव्यतेमुळे रंकाळ्याच्या वैभवात अधिकच भर पडली आहे. पूर्व बाजूला आणि थोड्याफार अंशी खुद्द तळ्यामध्ये एक संध्या मठ आहे. हा मठ म्हणजे प्रशस्त मंडप असून त्याची बांधणी हेमाडपंथी पद्धतीने केली आहे. मठाची वास्तू हल्ली सुस्थितीत नाही. पावसाळ्यामध्ये तलाव जेव्हा भरून वाहतो तेव्हा संध्या मठ पूर्णपणे पाण्यात बुडतो. रंकाळ्याजवळ पद्माराजे उद्यान आहे. एकेकाळी Kolhapur च्या राजांना तलावामध्ये विहार करणे सुलभ व्हावे म्हणून छोट छोट्या नावांची व्यवस्था करण्यात आली होती. नंबर 4, Panhala killa. Kolhapur जिल्ह्यातील पन्हाळगड हा किल्ला डोंगरी किल्ल्यात पडतो. संरक्षणाच्या दृष्टीने इतर किल्ल्यांच्या तुलनेने डोंगरी किल्ल्यांना अधिक महत्त्व आहे. डोंगरी किल्ल्याचे महत्त्व सांगताना कौटिल्य लिहितो, भुईकोट किल्ल्यापेक्षा पानकोट किल्ला चांगला व पानकोट किल्ल्यापेक्षा डोंगरी किल्ला चांगला. महाराष्ट्रात गिरिदुर्गांची संख्या फार मोठी आहे. हा किल्ला महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांशी संबंधित आहे. हा किल्ला एक भव्य आणि मजबूत किल्ला आहे. हा किल्ला एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. याची Kolhapur पासूनची उंची 700 फूट असून पन्हाळ्याच्या पायथ्यापासूनची उंची 275 फूट आहे. गडाच्या तटबंदीची बांधणी व रचना काही ठिकाणी नैसर्गिक तर काही ठिकाणी जांभा खडक फोडून 32 फुटापर्यंत तयार केली आहे. काही ठिकाणी तो 15 ते 30 फूट उंचीची दगडांनी बांधलेली तटबंदी आहे. तटाची रुंदी सर्वसाधारणपणे 5 फूट आहे. पण दरवाजे व माऱ्याच्या टापूत येणारा विभाग या ठिकाणी ती 15 फूट रुंदीची ठेवण्यात आलेली आहे. अशा ठिकाणी आत एक बाहेर एक असे दुहेरी तट आहेत. डोंगरी किल्ला बांधताना सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट असते ती पाण्याची. पाण्याची सोय ज्या ठिकाणी असेल तेथेच डोंगरी किल्ला हा उभारला जातो. नंबर 5, Kanheri math. Kanheri math हे Kolhapur पासून 12 किलोमीटर अंतरावरचे एक गाव आहे. या गावात एक सिद्धगिरी नावाचे वस्तू संग्रहालय आहे. शहरीकरणामध्ये लुप्त होऊन पाहत असलेल्या ग्रामीण जीवनशैलींचे मूर्तिमंत नमुने येथे उभे केलेले आहे. सिद्धगिरी म्युझियमच्या सुरुवातीला 12 राशीची 12 शिल्पे आहेत. त्यानंतर एका गुहेसदृश भागातून आत जाताना प्राचीन भारतातील ऋषीमुनींचे कोरीव पुतळे बनवलेले आहेत. ऋषींची नावे, त्यांची विद्या आणि त्यांचे योगदान याची सामान्य माणसाला ठाऊक नसलेली माहिती तेथे लिहिलेली आहे. या गुहेतून बाहेर पडल्यावर दोन्ही बाजूला हिरवीगार शेते आणि त्यात काम करणारी माणसे दिसतात. तिथून जाताना समजते की ही माणसे नसून माणसांच्या प्रतिकृती आहेत. धान्याची पेरणी करण्यापासून ते धान्य घरात येईपर्यंतच्या सर्व प्रक्रिया या प्रतिकृतीमधून दाखवण्यात आल्या आहेत.
याचबरोबर शेतामध्ये बैल, गाय, म्हशी या जनावरांचा असणारा वावर, लगोरी, सूर पारंब्या, लंगडी यांचे प्रत्यक्ष दर्शन या प्रतिकृतीमध्ये जिवंत वाटाव्या इतक्या बारकाईने टिपल्या गेल्या आहेत. Number 6, Shalini palace. Maharashtra राज्याच्या Kolhapur शहरातील राजवाड्याला राजकुमारी शालिनी राजे यांचे नाव देण्यात आले. हा Shalini palace Rankala तलावाच्या पश्चिमेकडे आहे आणि तो उंच पाम झाडांनी, हिरव्यागार आणि सुंदर बागांनी घेरलेला आहे. Shalini palace हा राजवाडा काटेकोरपणे कोरलेला काळा दगड व इटालियन मार्बलचा बनलेला आहे. सजावटीसाठी बेल्जियन काचेच्या छिद्रांनी युक्त असे समृद्ध लाकडी दरवाजे पॅलेसच्या भव्यतेमध्ये भर घालतात. पोर्चला काळ्या दगडाची भव्य मेहरप आहे. मेहरपीमुळे आणि विशाल टॉवरवरील घड्याळामुळे पॅलेसच्या मूळ सौंदर्यात वाढ झाली आहे. या पॅलेसमध्ये बऱ्याच चित्रपटांचे चित्रीकरण झाले. 1987 साली या राजवाड्याचे एका 3 स्टार हॉटेलमध्ये रूपांतर झाले, पण मोठ्या प्रमाणावर तोटा झाल्यामुळे हॉटेल 2014मध्ये बंद करण्यात आले आणि पॅलेसची इमारत Kolhapur महानगरपालिकेच्या स्वाधीन करण्यात आली.